जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे सर्वांना नमस्कार, अखिल भारतीय शिवराज्य महोत्सव समिती दुर्गराज रायगड मार्गदर्शक छत्रपती संभाजीराजे युवराज कोल्हापूर समिती अध्यक्ष फतेसिंह सावंत साहेब आताच ज्यांचे नवनियुक्त सदस्यपदी निवड झाली ते आमचे शरददादा साहेब हा साडेतीनशे वर्ष मागच्या वेळेस साडेतीनशे वर्ष होत होती आणि आता साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत राज्य शिवराज्याभिषेकला हा शिवराज्याभिषेक एक वेगळा शिवराज्याभिषेक आहे हा लोकोत्सव आहे आणि या लोकोत्सवासाठी सर्व ठाणे जिल्ह्यातील शिवभक्तांनी जास्तीत जास्त संख्येने छत्रपती शिवरायांना मानवंदन करण्यासाठी यावं यासाठी आजची पत्रकार परिषद आहे तरी मी दादांना सदस्यांना विनंती करतो की आपण नमस्कार मंडळी आपल्या महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अखिल भारतीय शिवराज्याभिषेक समिती महोत्सव समिती दुर्गड राज्य रायगड यांनी आयोजित केलेला सहा जूनचा राज्याभिषेक सोहळा या सोहळ्यासाठी आपल्या ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यामधील जास्तीत जास्त संख्येने शिवभक्त कडावर यावे यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे आणि निमित्ताने मी सर्वांना आवर्जून महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी आपली उपस्थिती दर्शवावी ही कळकळीची विनंती या माध्यमातून मी करत आहे कार्यक्रमाचा कार्यक्रमाची रूपरेषा तुम्हाला मी थोडक्यात सांगतो पाच जूनला युवराज संभाजी छत्रपती महाराज व युवराज राजे छत्रपती यांचा स्वागत समारंभ पार पाडला जाईल त्यानंतर महादरवाजा इथे पूजन होईल गडपूजन होईल रायगड जिल्हा प्रशासनामार्फत पंचकुशीतील एकवीस सरपंचांच्या हस्ते गावकऱ्यांचा तिथे राज्यांचा सत्कार होईल धार तालवारीची युद्धकला महाराष्ट्राची शिवकाली युद्धकलांची मानवंदना दिली जाईल जागर शिवशाय शाहिरांचा स्वराज्याच्या इतिहासाचा शाहिरी मानवंदना दिली जाईल गड देवता शिरकाई देवीचा गोंधळ होईल जग जगदीश्वरी वारकरी संप्रदायाकडून कीर्तन व भजन केलं जाईल हा झाला जा पाच जूनचा कार्यक्रम गुरुवारी सहा जूनला जो राज्याभिषेकाचा दिवस आहे त्या दिवशी देशातील काही प्रमुख पाहुणे त्यामध्ये काही मंत्रिमंडळातील सदस्य महाराष्ट्र मंत्रिमंडळातील काही ज्येष्ठ सदस्य मंत्रिगण यांचंसुद्धा तिथे आगमन होईल कार्यक्रमाच्या पत्रिकेमध्ये सालापत्र त्यांची नावं नसतात पण त्यांचं एक वेगळा कार्यक्रम आखलेला समितीने आखलेला आहे त्याच्यामध्ये अजून कोण येणार कोण हे राज्य ठरवतीलच पण त्या दिवशी सहा जूनला रणवाद्यांचा जयघोषात युवराज शहाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते गडावर ध्वजपूजन ध्वजारोहण होईल नगरखाना स्थळ सात वाजता सकाळी शाहिरी कार्यक्रम होईल नंतर शिवराज छत्रपती शिवाजी महाराजच्या पालखींचे पालखीचे वाद्यांच्या गजरात आगमन होईल युवराज शंभाजी छत्रपती महाराज युवराज शहाजीराजे छत्रपती यांचं राजदरबेवर आगमन होईल युवराज शंभाजी छत्रपती महाराज यांच्या हस्ते श्रीराजा छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिषेक व पाहुणे मंडे यांच्या हस्ते अभिषेक होईल शिव छत्रपती महाराजांचा सुवर्ण नाण्यांचा अभिषेक होईल युवराज संभाजी छत्रपती महाराज ज्यांचे शिवभक्तांना संबोधन होईल महाराजांचा इतिहास इथे सांगितला जाईल सोळा पालखीचा स्वराज्याचा ऐक्याचा युवराज छत्रपती संभाजी महाराज व सर्व शिवभक्तांच्या समेत जगदीश्वर दर्शनासाठी श्रीराजा छत्रपती महाराजांच्या पालखीचे प्रस्थान होईल जगदीश्वराचे दर्शन आणि शेवटचं श्रीराजा छत्रपती महाराजांच्या समाधीचा अभिवादन होईल खास दोन दिवसाचा कार्यक्रम भव्य दिव्य कार्यक्रम हा रायगडवर होईल या अस्मरणीय कार्यक्रमासाठी मी कमिटीचे सदस्य विषय सर आणि राजे छत्रपती राजे यांच्या वतीनं सर्वांना पुन्हा एकदा आमंत्रित करतो महाराष्ट्राचा हा गजर रायगडवर दुमदुमला पाहिजे घराघरामध्ये राज्याभिषेकाची कल्पना आपण या माध्यमातून देणार आहोत तरी आपला सर्व पत्रकार मंडळींना माझ्या सर्व शहापूरमधील समस्त बांडव ठाणे जिल्ह्यातील समस्त शिवप्रेमी यांनासुद्धा निमंत्रण आम्ही या माध्यमातून देतोय तरी जास्तीत जास्त संख्येने आपण पाच जून सहा जून रोजी तिथं उपस्थित राहावं आम्ही तिथं राहण्याची सर्व भोजनाची व्यवस्था समितीमार्फत करणार आहोतच कोणत्याही प्रकारचा तिथे काही तुम्हाला गैरसोय होणार नाही याची काळजीसुद्धा समिती घेणार आहे येण्या जाण्यासाठी सेवा महारपासून उपलब्ध आहे मोफत बस सेवा कोणी गाडी जर पार्किंग लांब केली असेल तर बसचा त्यांनी बसचा उपयोग करावा कोणत्या प्रकारचा अडचण आल्यास हो तर आम्ही तिथे आहोतच आमचे फोन नंबर वगैरे आम्ही देव देणार आहोतच आम्हाला कॉन्टॅक्ट केलं तरी काय हरकत नाही आहे अशा प्रकारे हा राज्याभिषेक सोहळा सर्वांनी आनंदाने साजरा करायचा आहे ठाणे जिल्ह्यातून जाणाऱ्या शिवभक्तांसाठी काही विशेष नोंदणी किंवा त्यांच्या प्रवासासाठी काही व्यवस्था करण्यात येणार आहे का नाही ना जिल्ह्यातून इथून काही व्यवस्था नाही आहे कारण हा एक राज्यांचा का राज्याचा कार्यक्रम आहे कोणत्याही पक्षाचा कार्यक्रम नाही आहे एक आपल्या हिंदू हृदय सम्राट शिवाजी महाराज यांचा कार्यक्रम असल्यामुळं आपण प्रत्येक शिवभक्त स्वखर्चा तिथे यायचं आहे तिथे आल्यानंतर तुमची राहण्याची आणि जेवणाची सोय वगैरे समितीमार्फत करत येईल नागपूर तालुक्यातून किती जनसमुदाय किंवा भाविक जाणार असं वाटतं तुम्हाला तरी पण आपल्या शहापूरमधून मधून दोन अडीचशे लोक वर्षी असतात त्या वर्षी जास्त संख्येनं जातील आपण पत्रकार परिषद घेतली ही माहिती घराघरात पोहोचण्यासाठी पण या व्यतिरिक्त आपण काही आणखी काही प्रसिद्धी माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचला जात का किंवा काही वेगळं काय असं नियोजन केलं पत्रक पत्रकं आहेत पत्रक वगैरे बॅनर वगैरे आपण सोशल मीडियावर बॅनर लावले जातात जे बाजारामध्ये नेहमीच असतात त्यांच्या गाड्यांचे आम्ही स्टिकर चिटकवणार आहेत जेणेकरून सामान्य लोकांना ते समजत जाईल की हा राज्यभिषेक सोहळा सहा जूनला होणार आहे त्यासाठी आम्ही हे स्टिकर तयार केले समितीनं हे स्टिकर आपण प्रत्येकाला देणार आहोत जो आपल्या स संपर्कात येईल त्याला आपण ते स्टिकर पोच करणार आहोत यामार्फत जी जनजागृती होईल आणि लोकांना समजेल का सात जूनला राज्याभिषेक सोहळा आहे